नाही, आता ठीक आहे, तर त्यांची वेगळ्या वेगळ्या लढाईत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते लढा उभा करतात. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
खरं जर गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात सरकार कुठेतरी आता पाऊल उचलताना दिसतंय.
राजे, राज्य सरकारनं श्रीकांत,
एकतीस मे पर्यंत ही सगळे अतिक्रमण काढली जातात का त्या संदर्भातल्या कार्यवाह्या केल्या जातात?
त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा बिघडू शकतो असं एक वातावरण.
नाही नाही, एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांचे किल्ले हे आपले जीवन स्मारक. या गडकोट किल्ल्यांच्यामुळं हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की जे काय सरकारने जो निर्णय घेतला मी त्या निर्णयाचं स्वागत करतो. हा, पण हे स्वागत करत असताना सुद्धा त्याची खबरदारी सुद्धा सरकारने घ्यायला लागणार आहे. कारण का मी ज्यावेळी विशाळगड चा अतिक्रम काढायला गेलो तर म्हणजे माझा काही हस्तक्षेप त्याच्यात नसताना सुद्धा, हस्तक्षेप म्हणजे म्हणण्यापेक्षा कायदा हातात न घेता सुद्धा तिथं अनेक गोष्टी अशा घडल्या जेणे जेणेकरून वातावरण फार गढूळ झालं आणि दोन धर्माच्या लोकांच्या मध्ये सुद्धा एक तेढ निर्माण झाला. ते होऊ नये ह्याची खबरदारी सुद्धा सरकारने घ्यायला पाहिजे. पण ह्याचा अर्थ असा नाहीये की वातावरण गढूळ होईल आणि म्हणून अतिक्रमण काढायचं नाही, असं होणार नाही. अतिक्रमण हे निघालंच पाहिजे. कोणाचाही अधिकार नाहीये तिथं येऊन अतिक्रमण करणं. जे पूर्वीचे पासून रहिवासी आहेत तिथं, जे म्हणजे अनेक वर्ष त्या गडावर राहतात लोक, अशा लोकांचा राहण्याचा अधिकार पूर्णपणे, पण ते कुठेतरी रेकॉर्डवर पाहिले, नोंद पाहिजे त्याची. किंबहुना रायगड सारख्या ठिकाणी सुद्धा वर धनगर समाजाचे लोक तिथं राहतात, त्यांचा रेकॉर्ड नाहीये, पण तिथं रेकॉर्ड तर म्हणजे बाय प्रेसिडेन्स किंवा अनेक लोकांनी शेकडो वर्ष तिथं ते राहतात हे सगळ्यांना कल्पना आहे, म्हणून ते राहिले तर उत्तमच आहे तिथं. पण बाकीचे जे अतिक्रमण आता व्यावसायिक दृष्टिकोनातून जे निर्माण तिथं झालेले आहेत ते अतिक्रमण तिथं राहू नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. पण सरकारने सुद्धा खबरदारी घ्यायला पाहिजे की जे विशाळगडला जे झालं ते विशाळगडचा परत रिहर्सल ते होऊ नये. पण याचा अर्थ परत मी क्लिअर सांगतो, ह्याचा अर्थ असा नाही आहे की अतिक्रमण काढू नये.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.